नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मार्केटमध्ये मिळते तशी परफेक्ट आणि वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि नंतर कापडाने पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. तर मोरावळ्याला जी आपण पहिली प्रोसिजर केली होती तीच इथं सेम आपण रिपीट करणार आहोत. तर इथं आवळे पुसून घेतले की याच्यानंतर काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवली आहे. आता इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आवळे जे आपण स्वच्छ केलेले आहेत ते याच्यामध्ये घालून घेऊयात आणि आवळे घातल्यानंतर याला तीन ते चार मिनटं चांगली अशी वाफ आणायची आहे. तर इथं तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आव आवळे अगदी छान वाफलले गेलेले आहेत आणि त्याच्या ज्या फोडी आहेत त्या अगदी सेपरेट झालेत. आता हे आवळे थंड करून घ्यायचे आहेत आणि याच्या सगळ्या ज्या फोडी आहेत त्या हातानेच अगदी व्यवस्थित सेपरेट करून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता वाफवल्यानंतर आवळ्यांच्या फोडी अगदी इझिली सेपरेट होतात. तर अशा पद्धतीने सगळ्या फोडी सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी सगळ्या आवळ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण काय करणार आहोत, याच्या पुढची स्टेप करणार आहोत. तर याच्यामध्ये आपण अर्धा किलो आवळे आहेत म्हणून त्याच्यासाठी अर्धा किलो साखर घालायची आहे. तर अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो साखर घातली. आता हलक्या हाताने चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची सगळी साखर. तर खूप जोरात पण इथं मिक्स करायचं नाही, नाहीतर मग वाफवलेल्या आवळ्यांच्या ज्या फोडी आहेत त्याच्या तुकडे होऊ शकतात, कारण त्या थोड्याशा मऊ असतात. तर इथं छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला तीन दिवस हे असंच ठेवायचं आहे. आता हे असंच बाजूला ठेवून देऊयात आपण. आता इथं पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी हे मी उघडून बघितलं आणि आता आपण चमच्याने हे ढवळूनही बघूयात. तर खाली साखर आहे ती अजून तशीच आहे आणि थोडीशी साखर विरघळलेली आहे. तर आता काय करायचं, चमच्याने चांगलं ढवळायचं आणि झाकून परत असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी परत असंच उघडायचं, नंतर चमच्याने परत ढवळायचं, त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग खालची जी साखर आहे ती विरघळली जाते आणि झाकून ठेवायचं. आता हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी ही उघडायचं आणि तुम्ही बघू शकता, चेक करू शकता, साखर जी आहे ती पूर्ण विरघळलेली आहे आणि आवळे जे आहेत ते साखरेमध्ये चांगले मुरलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, झारी घ्यायची आणि त्यांनी आवळे जे आहेत ते पाण्यातून सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर साखरेचं जे पाणी झालेलं आहे ते खाली असंच ठेवू द्यायचं, त्याचं काय करायचं तेही पुढं सांगते मी. तर इथं आवळे छान असे आपण काढून घेतलेले आहेत आवळ्याच्या फोडी. आता या चमच्यानी सेपरेट करून घ्यायच्या, कारण त्या साखरेमध्ये कधीकधी एकमेकांना चिकटून बसतात. तर चांगल्या निथळून घ्यायच्या आहेत, त्याच्यातलं जे साखरेचं पाणी आहे ते चांगलं असं निथळून घ्यायचं व्यवस्थित आणि एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. तर उरलेल्या ज्या फोडी होत्या त्याही मी काढून घेतल्या इथं.
आणि प्लेटवरती घेतल्यानंतर चमच्यानी व्यवस्थित सेपरेट करायच्या, एकसारख्या करायच्या आणि जर कुठं चिकटलेल्या असतील तर त्याही व्यवस्थित सेपरेट करून घ्यायच्या. आता ही प्लेट उन्हामध्ये ठेवायची आणि छान असे हे आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या सुकवून घ्यायच्या आहेत. जर ऊन कडकडीत असेल तर एक दिवस जर ऊन दिलं तरी पुरेसं होतं, जर कमी ऊन असेल तर मग तुम्ही दोन दिवस सुकवू शकता. आता हे आवळा आणि साखरेचं जे पाणी खाली राहिलेलं आहे हे तुम्ही बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आणि याच्यामध्ये फक्त थंड पाणी घालायचं, नंतर ह्याच्यातलं थोडंसं घ्यायचं, थंड पाणी घालायचं, जिरेपूड घालायची आणि छान असं आवळा ज्यूस म्हणून सर्व करू शकता. तर आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या उन्हामध्ये आपण सुकवून घेतल्या, पण त्या जास्त पण सुकवायच्या नाहीत उन्हामध्ये, नाहीतर मग त्या चिवट होतात. तर इथं मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवलेल्या आहेत या फोडी. तर तुम्ही बघू शकता अगदी छान सुकलेल्या आहेत, अगदी हलकासा ओलसरपणा आहे. तर मी काय करणार, फक्त एक दिवस याला असंच फॅनखाली ठेवून देणार आहे. म्हणजे मी एक दिवस उन्हामध्ये सुकवल्या आणि एक दिवस फॅनखाली सुकवलेल्या आहेत. तर इथं बघू शकता आवळ्याच्या फोडी अगदी छान अशा सुकलेल्या आहेत आणि टेक्स्चर जे आहे ते परफेक्ट आलेलं आहे, चिवट झालेल्या नाहीत अजिबात. तर आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत पिठी साखर. तर घरचीच साखर मी इथं बारीक करून घेतलेली आहे, ती तीन चमचे मी घालून घेतली इथं. आणि नंतर काय करायचं आहे, या साखरेने चांगले ह्या फोडींना व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे किंवा अशा पद्धतीनं भांडं टॉस करूनही तुम्ही या फोडी आहेत त्या साखरेने व्यवस्थित कोट करून घेऊ शकता. तर इथं बघू शकता फोडी सगळ्या व्यवस्थित कोट झालेल्या आहेत साखरेने. आणि ह्या ज्या फोडी आहेत त्या इझिली हाताने मोडल्या जात आहेत, तर चिवटही झालेल्या नाहीत, अगदी छान अशी कँडी इथं तयार झालेली आहे. परफेक्ट टेक्स्चर आहे कँडीचं, जशी मार्केटमध्ये मिळते तशी सेम कँडी इथं तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी, आहे ना छान? मग छान अशी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तसंच ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.